Karmala panchayat समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी घोषित आरक्षणामुळे तरुण नेतृत्व आणि कार्यकर्त्यांची मोठी निराशा व्यक्त झाली आहे. पाचपैकी चार जिल्हा परिषद गट महिलांसाठी राखीव झाल्यानं दिग्विजय बागल, शंभूराजे जगताप, पृथ्वीराज पाटील यांसारख्या इच्छुकांना थेट संधी मिळणं कठीण झालंय. काही नेत्यांनी आता आपल्या पत्नींना उमेदवारी देण्याचा विचार सुरू केला असून काहींना पंचायत समिती निवडणुकीकडे वळावं लागणार आहे. Karmala पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर या निवडणुकीत उभारण्यासाठी इच्छुक असलेल्या या तरुण नेतृत्वाची व आणि त्यासाठी तयारीला लागलेल्या कार्यकर्त्यांची मोठी निराशा झाली आहे. ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले बागल गटाचे नेते दिग्विजय बागल, माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे चिरंजीव शंभूराजे जगताप, आमदार नारायण पाटील यांचे चिरंजीव जेऊरचे सरपंच पृथ्वीराज पाटील या प्रमुख युवा नेतृत्वाला आरक्षणामुळे संधी मिळणं कठीण झालंय. विशेष म्हणजे तालुक्यातील प्रमुख गटांच्या घरातील नेतृत्वाला यावेळी थेट संधी मिळण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जिल्हा परिषदेच्या Karmala तालुक्यातील सहापैकी पाच जागांवर महिलांना संधी मिळाली आहे. चिकलठाण गट एकच सर्वसाधारण आहे. कोर्टी जिल्हा परिषद गटात माजी जिल्हा परिषद सदस्य सविताराजे भोसले यांच्यासाठी तर चिकलठाण जिल्हा परिषद गटामध्ये दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत पाटील सरडे, सरपंच तानाजी झोळ, प्रमोद बदे, प्रशांत पाटील यांच्यासाठी सोयीचं आरक्षण पडलं आहे. कोर्टी जिल्हा परिषद गटातून माजी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गुळवे निवडणुकीसाठी इच्छुक होते. मात्र महिला सर्वसाधारण आरक्षण पडल्यानं ते आता घरातील कुणाला उभं करतात का, ते पंचायत समिती निवडणूक लढवणार का हे पाहावं लागणार आहे. दिग्विजय बागल हे पांडे जिल्हा परिषद गटातून किंवा पांडे व रायगाव पंचायत समिती गणामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र पांडे जिल्हा गट हा सर्वसाधारण महिलेसाठी तर पांडे पंचायत समिती अनुसूचित जाती महिला आणि रायगाव अनुसूचित जातीसाठी राखीव झालाय. याच मतदारसंघातून निवडणुकीसाठी इच्छुक असणारे जगताप गटाचे शंभूराजे जगताप, माजी पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष संतोष वारे यांची निराशा झाली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई वारे या पुन्हा निवडणूक लढवू शकतात. हिसरे पंचायत समिती गणातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भरत औताडे हे निवडणूक लढवू शकतात. आमदार नारायण पाटील यांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटील हे वांगी जिल्हा परिषद गट किंवा जेऊर पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र या दोन्ही ठिकाणी महिला सर्वसाधारण आरक्षण पडल्यानं पृथ्वीराज पाटील यांची स्थानिक स्वराज्य संस्थेतील एंट्रीला खो बसलाय. बीड जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी इच्छुक असणारे भाजपाचे गणेश चिवटे यांची मात्र गैरसोय झाली असून ते त्यांची पत्नी अश्विनी चिवटे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. माजी सभापती गहिनीनाथ ननवरे व माजी सभापती अतुल पाटील या इच्छुकांची आरक्षणामुळे चांगलीच अडचण झाली आहे.